क्षारपड मुक्तीच्या पायलट प्रोजेक्टला गती द्या, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. आलास नांदणी येथे शासकीय अधिकारी, सेक्रेटरी व शेतकऱ्यांची बैठक संपन्न. सध्या गळीत हंगाम सुरू झाला आहे. येत्या काही दिवसात आपली शेती रिकामी होईल. त्या दृष्टीने क्षारपडमुक्तीचा पायलट प्रोजेक्ट राबवण्यासाठी शेतकऱ्यांनी पुढे यावे. ऐंशी टक्के शासन आणि वीस टक्के शेतकरी या माध्यमातून हा प्रोजेक्ट राबवण्यात येत आहे. शेतकऱ्यांना उर्वरित वीस टक्के रकमेसाठी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून तात्काळ कर्ज पुरवठा करण्यात येईल. येत्या आठ दिवसात या प्रोजेक्टच्या कामाला सुरुवात झाली पाहिजे. त्या दृष्टीने जलसंपदा विभागाचे अधिकारी, विविध विकास संस्थांचे सेक्रेटरी, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अधिकारी यांनी या कामाला प्राधान्य देऊन या प्रोजेक्टला गती द्यावी, अशा सूचना आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिल्या. आलास व नांदणी येथे क्षारपड मुक्तीच्या पायलट प्रोजेक्ट संदर्भात जलसंपदा विभागाचे अधिकारी, विविध विकास संस्थांचे सेक्रेटरी, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अधिकारी आणि शेतकऱ्यांची बैठक संपन्न झाली. यावेळी ते बोलत होते. यावेळी बोलताना आमदार यड्रावकर पुढे म्हणाले, शिरोळ तालुक्यात क्षारपड मुक्तीचा पायलट प्रोजेक्टच्या माध्यमातून सव्वीस गावांचा सर्वे पूर्ण झाला असून आठ गावाला हा पायलट प्रोजेक्ट मंजूर झाला आहे. राज्य शासनाने शेतकऱ्यांना ऐंशी टक्के रक्कम देणार असून वीस टक्के शेतकऱ्यांना जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून कर्ज पुरवठा करण्यात येणार आहे. त्या दृष्टीने आलास येथे बाधित असणाऱ्या सुमारे दोनशे पंचवीस एकर व तर नांदणी येथे एकशे पंच्याण्णव एकर क्षेत्रात हा प्रोजेक्ट राबवला जाणार आहे. शेतकऱ्यांना वीस टक्के रक्कम भरण्यासाठी जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या माध्यमातून तात्काळ कर्ज पुरवठा केला जाईल. एक एकर क्षेत्राला राज्य शासन एक लाख पंचवीस हजार देत आहे, तर वीस टक्के रक्कम म्हणजे एकोणतीस हजार आठशे रुपये शेतकऱ्यांना भरावे लागणार असून जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीने सदरची रक्कम शेतकऱ्यांना कर्ज स्वरूपात दिली जाणार आहे. सध्या गळीत हंगाम सुरू झाला आहे. शेतातील क्षेत्र रिकामी आहेत, त्यामुळे क्षारपडचा प्रोजेक्ट याच वेळी करावे लागणार आहे. अन्यथा पावसाळा सुरू झाला तर पुन्हा एक वर्ष वाया जाणार आहे. त्यामुळे शासकीय अधिकारी, गावातील सर्व सेक्रेटरी यांनी शेतकऱ्यांचे सातबारे सोसायटीच्या माध्यमातून उपलब्ध करून त्यांच्या फायली जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे पाठवण्यात पाठवाव्यात. त्यांना तात्काळ कर्ज पुरवठा केला जाईल आणि प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल, असेही त्यांनी सांगितले. जलसंपदा विभागाचे उपविभागीय अधिकारी संजय येळगुडे यांनी या कामात H D P D W C पाईपचा वापर होणार आहे. याचबरोबर मेन लाईन एक फूट व्यासाची असणार आहे. ही लाईन थेट नदीपात्रात सोडण्यात येणार आहे. महापुराचा धोका ओळखून या पाईपना नॉन रिटर्न हॉल बसवण्यात येणार आहे.
जेणेकरून महापुराचे पाणी पाईपच्या माध्यमातून शेतात येणार नाही याची पूर्ण काळजी घेतली असल्याचे सांगितले. यावेळी आलास व नांदणीमधील पदाधिकाऱ्यांच्या हस्ते विधानसभा निवडणुकीत उच्चांकी मतांनी निवडून आल्याबद्दल आमदार यड्रावकर यांचा सत्कार करण्यात आला. आलास येथे झालेल्या बैठकीत पाटबंधारे विभागाचे शाखा अभियंता विजय कदम, शाखा अभियंता शशिकांत टिबे, प्रवीण वसगडेकर, फजल अली पटेल, सरपंच सचिन दानोळे, विद्याधर मर्जे, जयपाल कुंभोजे, सुरेश शहापुरे, सुकुमार किनिंगे, महावीर पोमाजे, बोरगावे सर, जीव जीवनधर उपाध्ये यांच्यासह गावातील पदाधिकारी, ग्रामस्थ व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. नांदणी येथे झालेल्या बैठकीत P A Lambi, doctor Sagar Patil, Sachin Bubne, Prakash Latthe, Sheetal Ulagadde, Bhupal Shambhu Shete, Balgond Khanjire, Balasaheb Patil, Pramod Gopkude, Pritam Daimapure, Raju Magdum, Sachin Patil, Sanjay Ainapure, Satish Patil, Surgond Patil, Balaso Danole, Rupesh Patil यांच्यासह गावातील पदाधिकारी, सेवा सोसायटी यांचे पदाधिकारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि ह्याला मुदत आपण पाच वर्षाची, परतफेडीला मुदत पाच वर्षाची आपण ठेवलेली आहे. म्हणजे पाच हप्त्यात ते फेडायचे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे पैसे. म्हणजे जे आपण जे आता तीस हजार एकोणतीस हजार रुपये घेणार ते पाच हप्ते ते सोमवारी. आणि हे सगळी खाती एका म्हणजे कोण एकाला खाते वरचा मारायचं
लोक आहेत माझ्याकडे.
म्हणून राज्य शासनानं आपल्याला त्यामध्ये सहभाग घ्यावा आणि राज्य शासनानं आपल्याला ती मदत करावी ही भूमिका ठेवून आपण काम करण्याचा प्रयत्न केला. आणि पाच वर्षापूर्वीचं सरकार होतं, त्या सरकारमध्ये महाआघाडीचं सरकार असताना त्यावेळेला जयंत पाटील राज्याचे जलसंपदा मंत्री होते. त्या काळामध्ये आपण हा सगळा विषय राज्य शासनाला पटवून दिला आणि राज्य शासनानं ऐंशी टक्के त्याला अनुदान द्यायची योजना राज्य सरकारने जाहीर केली. पण प्रत्यक्षामध्ये त्याचं काम हे अनेक दिवसांच्या पासून रखडलं. मग वीस टक्के रक्कम काही शेतकरी पहिला वाळवा तालुका आपण पायलट प्रोजेक्ट म्हणून करण्याचा प्रयत्न केला, पण वाळवा तालुक्यामध्ये ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने रिस्पॉन्स मिळाला नाही. त्यामुळं आपण तरतूद घेऊन आपण शिरोळ तालुक्यामध्ये तो आणण्यामध्ये यशस्वी झालो. आणि जवळपास आज आठ तालुके एकूण आपल्या तालुक्यातल्या चौतीस गावचा सर्वे हा पूर्ण झालेला आहे आणि त्यापैकी आठ गावामध्ये आता पायलट प्रोजेक्ट म्हणून आपण प्रत्यक्षामध्ये त्याची टेंडर प्रोसिजर पूर्ण होऊन टेंडर सुद्धा ओपन करण्याची प्रोसिजर ही आता पूर्ण झालेली आहे. आता विषय राहिला असा की ऐंशी टक्के राज्य शासनाचे पैसे आज तारखेला आपल्याकडे तयार आहेत. आता वीस टक्के राहिलेली रक्कम ही आपण किती लवकरात लवकर भरतो त्या हिशोबानं ते टेंडर ओपन होणार आणि त्या हिशोबानं ते काम आपल्याला मिळणार. आज आपली परिस्थिती अशी आहे, आता कारखाने सगळे जवळपास चालू झाले, एक दोन दिवसात राहिलेले काही कारखाने असतील ते सुद्धा चालू होतील. म्हणजे जवळपास ऊस आपला जायला सुरुवात झाली, म्हणजे रानं रिकामी व्हायला आपल्याकडे सुरुवात झाली.